श्रीपतीने धापा टाकीत टाकीत कसंबसं धावत येऊन दाराला आतून कडी घातली नि तसाच फळकुट्याला पाठ टेकवून उभा राहिला. अंगावरच्या चिंब भिजलेल्या शर्टाची बाही धरून थरथरत्या हाताने कपाळावरचा घाम पुसला. काय करावं नि काय नाही त्याला काहीच सुचेनासं झालं होतं. अंगाचं कापरं तर जराही थांबायला तयार नव्हतं. काळजाची धडधड वाऱ्याहूनही वेगवान होत होती. श्रीपती डोक्याने थोडासा मंद असला तरी आज घडलेल्या घटनेमुळे तो पुरता अंतर्बाह्य हादरून गेला होता. त्याला त्याच्या जीवाचा भरवसा राहिला नव्हता. रोज नित्यनेमाने दिवसाची लाईट असल्यावर तो सकाळी एकदा शेतात गेला की संध्याकाळपर्यंत शेतातून घरी येत नसे. म्हणजे येणंच होत नसे एकट्याला सगळं शेत कसायचं म्हणजे उसंत घेणे शक्यच नव्हतं. कारल्याच्या वाढीला पाणी देणं, वेलं बांधणं, मका, सोयाबीन, ऊस यात त्याला खायलाही वेळ मिळायचा नाही. दिवसभर शेतात पाणी दे, तण खुरपणं आणि त्याचं काही ना काही चालू असायचं. शिवाय हे शेत घरापासून दूर असल्यामुळे तो दुपारी तिथेच निंबाच्या झाडाखाली अंग टाकायचा. पण आज अकरा वाजल्यापासून लाईटच गेली ती एकही वाजले तरी परत येईना. शेवटी न राहवून त्याने दोन-तीन शेतं ओलांडून दशरथ माळ्याचं घर गाठलं. दशरथ माळ्याचा इंग्लिश कुत्रा खूप जातिवंत, खराब आणि स्वतः दशरथ माळीही खूप पैसेवाला. तालेवार पैलवान गडी. गावातली नंबर एकची असामी. तालुक्याला मोठमोठ्या पुढाऱ्यांत उठणं-बसणं. त्याला जो खेटला तो परत गावात कधीच नजरं पडायचा नाही अशी त्याची दहशत. शिवाय बायकोचा जवळचा नातेवाईक. त्यामुळे श्रीपती शक्यतो कधी तिकडे पायच द्यायचा नाही. पण कारले उन्हानं करपायला लागल्यामुळे त्याचा जीव त्याला काही स्वस्थ बसू देईना. दबकत दबकत त्याने दुरूनच बाहेर ओट्यावरच्या चोपाळ्यावर बसलेल्या दशरथ माळ्याच्या आईला आवाज दिला, "जीजी, ए जीजी, दशरथ आप्पा आहेत का घरात? वाईच काम होतं जरा." श्रीपतीचा आवाज ऐकला तसा. माळ्याच्या झाडाखाली हातभर जीभ काढून लोळत पडलेला टॉमी जोरजोरात भुंकत श्रीपतीकडे झेपावला. एकदम घाबरून जाऊन त्यानं तिथेच बसकण मारली. खाली बसला की कुत्रा चावत नाही हे त्याला माहीत होतं. झालंही तसंच. टॉमीनं लपलपात जीभ काढत श्रीपतीला दोन प्रदक्षिणा घातल्या, तंगडी वर केली नि गुरगुरत घराचा रस्ता धरला. तसं श्रीपतीच्या मानेत आलेलं काळीज खाली जाऊ लागलं. मग दशरथ माळ्याच्या सुनेनं आप्पा घरी नाहीत सकाळपसनं नि लाईट तिकडं माळावर डीपी बसवायचं काम चालू हाय त्यामुळं दिवसभर येणार नाही असं सांगितलं नि श्रीपतीचा जीव भांड्यात पडला. खूप दिवसाचा आपल्याही जीवाला आराम नाही. शिवाय रोज दिवसभर आपण घरी नाही बिचारी बायको किती सहन करती. एक लेकरू तेही दिवसभर शाळेत. तिला करमत तरी कसं असंल देव जाणे. शिवाय वस्तीवर एकटीच लांडग्या-चिंडग्याची. आता ती गंज म्हणती माझी अजाबात काळजी करू नका. मला काय कुणी खात नाही. दिवसभर घरी येऊ नका शेताची राखण करा. पण तरीबी दिवसभर कापडं शिवून बिचारी दमत असंल.
शिवाय किती जीव तिचा माझ्यावर. दिवसभर दमतो म्हणून रातच्याला अंगाला हात पण लावू देत नाही. आराम करा म्हणती. तुमच्यासाठी मी सारं सहन करीन. तुम्ही माझा कुंकाचा करंडा आहात. चला आज घरी जाऊन तिलाही आराम करायला लावू नि आपणही करू. कुठं नाहीतर वझं बांधून बोकांडी न्यायचंय. मग मस्तपैकी शिळी घालत आपल्याच धुंदीत रमतगमत चाललेल्या श्रीपतीला अचानक घराजवळ आल्यावर उसातून काहीतरी हालचाल जाणवली. पाचटाची जोरात फडफड जाणवली तसा त्याचा काळजात धस्स झालं. जीव एकदमच घाबरा झाला. कारण सध्या एकतर पहिलेच गावात सगळीकडे बिबट्याची भयंकर दहशत माजली होती. तो घाबरून घराकडे पळत सुटला. दार सताड उघडं, कपडे शिवणमशिनीवर अस्ताव्यस्त पडलेले, घरात बायकोचा पत्ता नाही. क्षणात मनात नाना विचार चमकून गेले. माझी बायको, माझा काळजाचा तुकडा कुणा हिंस्त्र श्वापदानं ओढून तर नेला नसेल? ती उसात कसली हालचाल होती बघ मग? बिबट्यानं तर नसेल फडशा पाडला माझ्या अर्धांगिनीचा? माझा प्राण, माझी बायको. शिव शिव शिव. देवा काय हे अभद्र विचार. किती जीव तिचा बिचारीचा माझ्यावर. किती जपते आपल्याला. श्रीपतीचा बाप तो लहान असतानाच वारलेला. शेतजमीन भरपूर पण राब कमी. त्यामुळे खूप हालअपेष्टा. कसाबसा कोंड्याचा मांडा करून भागीरथीने तो लहानाचा मोठा केला. दशरथ माळ्याच्या म्हातारीनं, जिजीनंही वाईट काळात अडीअडचणीला आईला खूप मदत केली. आईनंही त्यांच्याकडे पडलं ते काम करून उपकाराची परतफेड केली. मग श्रीपती मोठा झाला तसा त्याला मदतीला घेऊन तिने शेती सुधरवली. पण तो थोडा भावरती असल्यामुळे लवकर पोरगी भेटेना. तवा दशरथ माळ्यानंच त्याच्याच कुठल्या लांबच्या संबंधातली पोरगी पाहून श्रीपतीचे हात एकदाचे पिवळे केले. अर्चना श्रीपतीची बायको गरीब घरची, खूप हुशार, अगदी नक्षत्रावाणी सुंदर, उफाड्याची, कुणाच्याही क्षणात नजरेत भरावी अशी. गोड मुलगी. सर्व व्यवस्थित संसार सुरू झाला. पण लवकरच अर्चनाने गुण दाखवायला सुरुवात केली. रोजच भांड्याला भांडी खेटू लागली. आदळआपट होऊ लागली. देवानं काय सोंग माझ्या गळ्यात मारलं अदवा तदवा काहीही बोलून सासूशी रोज हुस्त्या घालू लागली. पण भगीरथी हे समदं आपल्याच नशिबाचे भोग म्हणून तोंड शिवून गप्प बसायची. शेवटी मग तिने दशरथ माळ्याला सारं सांगितलं. मग तो रोज येऊन अर्चनाला समजावून सांगू लागला. दोन दोन तास तो तिच्याशी चर्चा करत बसू लागला. पण ती काहीच ऐकायचं नावच घेत नसे. त्यात आपला पोरगा असा बावळा. भगीरथीला तोंड दाबून बुक्क्यांचा मार झाला. श्रीपती मळ्यात निघून जायचा त्यामुळे त्याला यातले काहीही माहीत नव्हतं. भगीरथीही त्याला काहीच सांगत नसे. नको लेकराचा संसार आपल्यामुळे विस्कटायचा. असेच खूप दिवस गेले. अर्चनाला मुलगा झाला. दशरथ माळ्याचं येणंजाणं खूपच वाढलं. भगीरथीला काही गोष्टी असह्य वाटायला लागल्या. त्यानंतर अचानक एक दिवस भगीरथीचा पाणी ओढताना विहिरीत पाय घसरून मृत्यू झाला. दशरथ माळ्यानं श्रीपती मळ्यातून येईपर्यंत म्हातारीला बाहेर काढून बरेच सोपस्कार केलेही होते. लवकरच स्मशानात चिता धडधडू उठल्या. श्रीपतीचा डोक्यावरचा मायेचा हात हरपला. मग अर्चना एकटी कुठे शेतात जाणार म्हणून दशरथ माळ्यानं तिला शिवणमशीन घेऊन दिली. अर्चना मग घरात राहू लागली. श्रीपतीनं घाईघाईत मनातल्या वाईट विचारांना पालीसारखं झटकलं.
नि जे होईल ते होईल पण अर्चनाला काही व्हायला नको म्हणून उसाच्या फडात झेप घेतली. कसराभर आत गेला असेल तोच तो जागीच थबकला. शरीरातलं त्राण क्षणात नाहीसं झालं. पायाखालची वाळू सरकली. दशरथ माळ्याच्या पैलवानी उघड्याबंब शरीराखाली उघडीनागडी झोपलेली बायको पाहिली नि डोळ्यापुढे अंधाऱ्या आल्या. तो परत तशाच बधिरतेने धावत सुटला घराकडं. दुसऱ्याच दिवशी पहाटेला मोटार ढवळायला गेलेल्या श्रीपतीचा मळ्यातल्या लाईटच्या खांबाला लटकून कोळसा झाल्याची बातमी वेशीवर धडकली. नि समदं गाव हळहळत राहिलं.